मी खुर्शीद आलम तर सर्व बीड जिल्ह्यातील नागरिकांना नम्र विनंती करतो की आपण पंकजाताई मुंडे यांना मतदान करू नये, कारण ते पालकमंत्री असतानाही त्यांना बीड जिल्ह्याचा विकास करता आलेला नाही, म्हणून त्यांना मतदान करू नका. दुसरं असे की त्यांची बहीण खासदार प्रीतमताई मुंडे हे खासदार असताना त्यांना पण सुद्धा आपला फंड खर्च करता आला नाही, तर हे पंकजा मुंडेंना माहीत नव्हते का? मग पंकजा मुंडे त्यांना खर्च करायला लावायला पाहिजे होता, त्यांनी पण लावला नाही. म्हणजे ते पंकजा मुंडे सिद्ध होते की पंकजा मुंडेंना पण विकासाशी काही देणे घेणे नाही, फक्त भावनिक मतदान करून भावनिक होऊन मतदान घ्यायच्या, दुसरं काही नाही. दुसरं असे विशेष असे की पंकजा मुंडेच्या काळात बीड जिल्ह्यातील मध्यभागी असलेला रेल्वे स्टेशन प्रकाश आंबेडकर नगर येथे मंजूर झालेला असतानाही, तिथे कोट्यवधी रुपयाचा खर्च झालेला असतानाही, त्या त्या भागातील नागरिकांना त्यांच्या मुआवजा दिला असतानाही त्यांनी प्रकाश आंबेडकर नगर बार्शी नाकाच्या रेल्वे स्टेशन बदलून ते पालवण रोडला घेतला आणि तिथे घेतल्यामुळे तिथे नवीन जागा एक्वायर करून त्यांना अरबो खरबो रुपयाचा नवीन मुआवजा द्यावा लागला. त्यामुळे रेल्वे बीड जिल्ह्यात लवकर आली नाही, त्याचा पुरावा आमच्याकडे आहे. स्वतः गोपीनाथ मुंडे साहेब यांनी सेंट्रल रेल्वे बोर्डला पत्र दिला होता की बीड जिल्ह्याच्या सुविधेच्या, नागरिक सुविधेसाठी महत्त्वाच्या रेल्वे स्टेशन, महत्त्वाची जागा हे प्रकाश आंबेडकर नगर बार्शी नाका ही आहे, रेल्वे स्टेशन इथेच करावा. हे गोपीनाथ मुंडे साहेबांनी स्वतः पत्र दिलेलं आहे आमच्या मागणीवरून, हे सर्वांना माहीत आहे. असे असतानाही गोपीनाथ मुंडे साहेबांचा स्वप्न होता की प्रकाश आंबेडकर नगर बार्शी नाका येथे रेल्वे स्टेशन व्हावा, तरीही भूमाफियाच्या नादी लागून पंकजाताई मुंडे ज्यावेळेस पालकमंत्री होते त्यांनी कारस्थानी रचून ते रेल्वे स्टेशन बदलून पालवण चौक येथे नेला आणि त्याला रिझन काय दिला, विशेष म्हणजे रेल्वे स्टेशन बदलण्यासाठी रिझन हे देण्यात आला की पेठ बीड प्रकाश आंबेडकर नगर बार्शी नाका हे सलम एरिया आहे, म्हणजे इथे रेल्वे यात्री सुरक्षित राहणार नाही हे असा ठणकावला आहे. मी पंकजाताई मुंडेंना विचारतोय की ताई, पेठ बीड बार्शी नाका प्रकाश आंबेडकर नगर हा सर्व OBC, SC, ST, VJNT, मुस्लिम आणि 18 पगड OBC जातीचा परिसर आहे. तिथे रेल्वे स्टेशन झाला असता तर अनेक लोकांना रोजगार मिळाला असता आणि कमी खर्चात रेल्वे स्टेशन होऊन रेल्वे बीडला पूर्वी सुरू झाली असती. असे असतानाही तुम्ही मतदानाच्या वेळी ओबीसीचे राजकारण करतात, ओबीसीचे मतदान मागतात, VJNT, SC, ST, VJNT, मुस्लिम ह्या लोकांचे तुम्ही मतदान मागतात आणि ज्यावेळेस त्यांच्या डेव्हलप होण्याच्या वेळ येतो त्यावेळेस तुम्ही त्यांना पाकिटमार म्हणून घोषित करतात. म्हणजे रेल्वे स्टेशन तिथे झाला प्रकाश आंबेडकर नगरमध्ये तर रेल्वे यात्री सुरक्षित राहणार नाही. म्हणजे हा जे 18 पकड जातीचा परिसर आहे तो तो काय पाकिटमार आहे का, सगळा दरोडखोर आहे का, चोर आहे का? मग तुम्ही हे कशाला रिझन दिला? मग तुम्ही निवडणुकीच्या वेळेस 18 पकड जातीचे मतदान घेतात आणि हे काय आहे? म्हणून मी बीड जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना पुन्हा विनंती करतो की ज्या मुलींनी स्वतःच्या बापाचे म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचे रेल्वे स्टेशन बीड बार्शी नाका येथील पूर्ण होऊ दिले नाही, ते आम नागरिकाचे आणि बीड जिल्ह्यावासियाचे स्वप्न कधी पूर्ण करतील? म्हणून मला हेच विनंतीपूर्वक सांगायचं आहे की आपण बीड जिल्ह्याच्या वासियांनी आता येणाऱ्या 13 तारखेला बजरंग बाप्पा सोनवणे या लढाकू आणि होतकरू आणि ॲक्टिव्ह असलेला उमेदवार त्यांना निवडून द्यावं. त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांना भारी मतांनी निवडून द्यावा ही नम्र विनंती करतो.